कार्तिक देव उत्सव सोहळा 2025च्या शुभप्रसंगी शिवाजी पेठेतील वेताळ तालीम फुटबॉल संघाच्या नव्या जर्सीचे अनावरण मोठ्या उत्साहात पार पडले. आकर्षक अशा दोन वेगवेगळ्या रंगातील या जर्सीवर समोर स्पॉन्सरचं नाव तर पाठीमागे संघाचं नाव आकर्षक पद्धतीने देण्यात आलं आहे. फुटबॉल प्रेमींसाठी हा एक आनंदाचा क्षण ठरला असून या जर्सीचा लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत जल्लोषात साजरा करण्यात आला. कार्तिक देव उत्सव सोहळा 2025 या निमित्तानं शिवाजी पेठेतील वेताळ तालीम परिसरात फुटबॉल प्रेमी आणि खेळाडू यांनी एकत्र येत उत्साहाची पर्वणी अनुभवली. याच ठिकाणी वेताळ तालीम फुटबॉल संघाच्या नव्या जर्सीचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. दोन आकर्षक रंगसंगतीतील या नव्या जर्सीमध्ये समोरच्या बाजूस स्पॉन्सरचे नाव तर मागील बाजूस संघाचे नाव अत्यंत सुंदर रचनेत देण्यात आलंय. जर्सीचे प्रायोजक राजेंद्र साळोखे आणि निखिल कोराणे यांचा यावेळी विशेष सत्कार करून त्यांचे आभार मानण्यात आले. यावेळी बोलताना शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष सुजित चव्हाण म्हणाले की कोल्हापूरमध्ये फुटबॉल हा खेळ म्हणजे लोकांचा जीव की प्राण. इथल्या खेळाडूंनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर कोल्हापूरचं नाव उज्ज्वल केलं आहे. अशी कामगिरी पुढेही सातत्याने होत राहावी असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आणि खेळाडूंना शुभेच्छाही दिल्या. कार्यक्रमास वेताळ तालमीचे अध्यक्ष अजित चव्हाण, उपाध्यक्ष उत्तम कोराणे, राजेंद्र साळोखे, सागर कोराणे, विश्वनाथ कोराणे, महिपतराव बांडे, निखिल कोराणे, प्रशिक्षक युवराज पाटील, विजय बुराण, रमेश पाटील, दिलीप बुराण यांच्यासह सर्व खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते.